सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्वाची खुशखबर आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये खुशखबर आलेली आहे. तुम्ही बऱ्याचशा माता भगिनी वाट पाहत होते की लाडकी बहीण या योजनेचं वितरण कधी सुरू होणार, पण या वितरणासाठी लागतो चंदा, म्हणजे पैसे लागतात. आणि हे पैसे म्हणजेच ह्या आर्थिक नियोजन जे आहे, जसं की पहिल्यापासून मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब हे बोलत होते की आर्थिक नियोजन आम्हाला करणं लागेल आणि आम्ही लवकरच जे आहे हा जो हप्ता आहे म्हणजे सहावा हप्ता, या सहाव्या हप्त्याचं वितरण आम्ही सुरू करू, पण यासाठी पैसे लागतात आणि त्या पैशाची तरतूद याबद्दल आज एक खुश खबर आलेली आहे. सर्वांना मी अपडेट याच्यासाठी देतो आहे की आता तुमच्या मनामध्ये एक तीळ मात्र पण शंका नको की लाडकी बहीण योजनेचं वितरण लांबणार का किंवा होणार की नाही, भेटणार की नाही. बऱ्याचशा माता भगिनींचा असा प्रश्न होता की सर आता वाटत नाही पैसे भेटतील म्हणून. असं काही नाही, मी तुम्हाला त्यावेळेस पण सांगायचो फक्त वितरणाला लेट होत आहे मी हे बोलत होतो. पण आता खुश खबर ही आहे की आज सरकारने बघा खूप महत्वाचा एक डिसिजन घेतला आहे, एक निर्णय घेतला आहे लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात. बाकी पण योजनेच्या बाबतीत ते पण मी बोलणार आहे उद्या, तुम्हाला त्याची पण अपडेट देतो. पण लाडकी बहीण योजनेची आज अपडेट द्यायला आहे आणि अत्यंत महत्वाची आहे, ती म्हणजे खुश खबर आहे आपल्या सर्वांसाठी. लाडकी बहीण या योजनेसाठी सध्या आज बघा लक्षात ठेवा, नागपूर येथे लक्षात ठेवा, नागपूर इथे एक वार्षिक अधिवेशन, नागपूर इथे एक अधिवेशन झालेलं आहे, प्रथम अधिवेशन आपलं जे विधानसभा जे आहे, विधानसभा सदस्य निवडून आले सब निवडून आल्यानंतर लक्षात ठेवा या अधिवेशनाची आता सध्या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे. आणि पहिल्याच दिवशी लक्षात ठेवा, अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी पुरवणी प्रश्न मांडले गेलेत. आता तुम्ही म्हणाल की पुरवणी प्रश्न काय असतात, थोडक्यात सांगतो बघा, थोडक्यात सांगतो. पुरवणी प्रश्न म्हणजे या प्रश्नाद्वारे वर्षामध्ये आम्हाला एवढा एवढा खर्च लागणार आहे, पण त्यासाठी आम्हाला तरतूद करायची आहे, तर त्यासाठी पुरवणी पुरवणी मांडल्या जाते. एक असा प्रश्न असतो की या सॉरी असं एक तरतूद असते की एवढे एवढे आम्हाला पैसे लागतात, तर मग ही आमची पुरवणी आहे की आम्हाला वर्षासाठी एवढे एवढे पैसे लागतात, तर मग त्यावर मतदान घेतलं जातं वगैरे वगैरे अशा गोष्टी असतात. आणि अशा पुरवणीद्वारे आता लाडकी बहीण या योजनेमध्ये जवळपास लक्षात ठेवा चौदाशे करोड रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. किती सांगा, चौदाशे करोड म्हणजे चौदाशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. हो, लक्षात ठेवा, लाडक्या बहिणींना सर्वांना खुशखबर आहे आजचा दिवस म्हणजे, कारण लाडकी बहीण या योजनेसाठी चौदाशे रुपयाची तरतूद जी आहे सरकारामार्फत करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला इथून पुढे वितरण होणार की नाही यावर फुल स्टॉप लागलेला आहे. म्हणजे तुम्हाला एवढं तर कळालं की पैशाची तरतूद सरकारने पुरवणी मागणीद्वारे मांडलेली आहे. मी परत सांगतो, पुरवणी मागणीद्वारे सरकार जे आहे वार्षिक बजेट करीत असतं, म्हणजे आम्हाला एवढे एवढे पैसे लागणार आहेत, तर त्याद्वारे अधिवेशनामध्ये म्हणजे जी विधानसभा आहे तर विधानसभेमध्ये अशा प्रकारचा प्रश्न मांडला जातो की आम्हाला एवढे एवढे पैसे लागणार आहेत, तर ती पुरवणी मागणी जी आहे मांडल्या जाते. तर अशा तेहतीस हजार करोड रुपयाच्या पुरवण्या मागण्या मांडल्या, तर त्यापैकी चौदा हजार करोड रुपयाची सॉरी चौदाशे कोटी रुपयाची चौदाशे कोटी रुपयाची जी आहे पुरवणी मागणी लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात पण आज मांडल्या गेली आज. आणि हेही लक्षात ठेवा की लाडकी बहीण या योजनेचं महत्व किती आहे. पहिल्याच अधिवेशनामध्ये जर असा डिसिजन होत असेल तर त्याचं स्वागत आहे, कारण की लाडक्या बहिणी बऱ्याचशा दिवसापासून या हप्त्याचं वितरणाची वाट पाहत आहेत. क्लिअर? मग आता लवकरच जे वितरण, कारण तरतूद झाली म्हणजे आता डोक्याचा ताण गेला, आता जास्त आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही. तर हेच जे पुरवणी मागण्या आहे याच्याद्वारे काय केला जातो, निधी, निधीला मंजुरी घेण्याची एक प्रक्रिया तुम्ही असं समजा सोप्या भाषेमध्ये, आणि मग तो निधी आपल्या योजनेसाठी वापरला जाणार, अर्थात लाडकी बहीण या योजनेसाठी वापरला जाणार. आणि आज काय झालं परत सांगा की चौदाशे कोटी रुपयाची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. कोणत्या योजनेसाठी? लाडकी बहीण या योजनेसाठी. आता यापेक्षा काय खुशखबर द्यायची आहे? क्लिअर? त्यामुळे लक्षात ठेवा, ज्या माता भगिनींनी अपेक्षा सोडली होती, कारण त्या म्हणायच्या की सर आता मला नाही वाटत की येईल म्हणून वगैरे वगैरे. मी पहिल्यापासून डे वन पासून ज्या माता भगिनी माझ्यावर विश्वास ठेवतात त्यांना माहिती आहे की सर कुठल्या प्रकारची फेक न्यूज देत नाहीत, जे आहे ते जेन्युइन सांगतात, जे आहे ते प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे त्या माता भगिनीला माहित होतं की सर बोलतात म्हणजे नक्कीच काहीतरी वितरण होणार आहे, आणि त्यासाठी लागती पैशाची तरतूद, आणि ती तरतूद म्हणजे चौदाशे करोड रुपयाची तात्पुरती तरतूद आहे. इथून पुढे तर होणारच आहे, पण सध्या तुम्हाला सहावा हप्ता येणारे जे वार्षिक बजेट ते आहे तुम्हाला वेगळं सरकारने आज काढलं आहे. त्यामुळे डोक्याचा ताण आपला गेला. आता आपल्याला वितरण इथून पुढे सरप्राईज आपल्याला एखादी तारीख ठरेल आणि त्यावेळेस आपल्याला वितरण सुरू होईल. पण मात्र तुमच्या मनामधला तो प्रश्न संपायला पाहिजे की आता लाडक्या बहिणीचा हप्ता येणार का नाही, कारण की तरतूद कशासाठी केली सरकारने, एवढे मोठे तुम्हाला पैसे तुमच्यासाठी वेगळे काढले चौदाशे कोटी रुपये, not a joke. Clear? त्यामुळे लाडक्या बहिणींनो लक्षात ठेवा, आता तुम्ही डीबीटी तुमच्या फॉर्मची झाली नसेल तर करून घ्या पटकन. तुमच्या फॉर्ममध्ये काही जर दुरुस्ती करणं गरजेचे असेल तर तीही करून घ्या. आणि काही जर माता भगिनींना जर काही अडचण असेल तर आपल्या चॅनलवर फक्त तुमच्या कमेंट्स नुसत्या टुकमुक टुकमुक मी डोळ्यांनी पाहत नाही, तर तुमच्या कमेंट्सला उत्तर देतो, तुमचे मी प्रश्न सोडवतो. त्यामुळे तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की मला व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तो प्रश्न विचारा आणि जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ शेअर करा. एक लक्षात ठेवा, लाडक्या बहिणींसाठी आजचा दिवस म्हणजे खुशखबरसाठी आहे, खुशखबरीचा आहे, कारण की या आजच्या दिवसामध्ये लाडकी बहीण या योजनेसाठी बघा चौदाशे करोड रुपये तरतूद झाली. आणि खरंच मला पण आनंद याचा वाटला की बऱ्याचशा दिवसापासून मी पण पाहत होतो की लाडक्या बहिणी पण म्हणजे वेट करून करून कंटाळल्या आणि त्यांना वाटायचं की आता होते की नाही, होते की नाही. पण मला माहित होतं, मी सांगितलं तुम्हाला की होणार आहे, फक्त थोडा संयम लागेल. माझे सकाळचे पण तुम्ही व्हिडिओच्या खालचे जे उत्तर पहा, मी कमेंटला दिलेले, प्रत्येकाला सांगतोय मी होते, होईल वितरण किंवा याबद्दल जे चांगला निर्णय घेईन सरकार. आणि आज सरकारने तरतूद पुरवणी मागणीद्वारे चौदाशे कोटी रुपयाची केली आहे. यापेक्षा आणखी मला नाही वाटत की आज तुम्हाला तुमच्यासाठी एक चांगली न्यूज असू शकते. क्लिअर? त्यामुळे लाडक्या बहिणींना या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या खाली मला विचारू शकता. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. उद्यापासून तुम्हाला मी बऱ्याचशा गोष्टी अशा सांगणार आहे की तुम्ही त्या गोष्टी कराव्यात जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. लक्षात ठेवा, पुणे विभागामध्ये पण बऱ्याचशा माता भगिनी अशा होत्या, पुणे जिल्ह्यामध्ये दहा हजार फॉर्म रिजेक्ट झाले, त्यामुळे त्या कन्फ्युज झाल्या होत्या. तर त्याबद्दल संपूर्ण शंका मी तुमच्या मनामधनं काढल्या, त्यासाठी एक व्हिडिओ टाकलाय, तो व्हिडिओ आवर्जून पहा, म्हणजे तुमच्या मनामध्ये एकही शंका राहणार नाही. क्लिअर? या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.